श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अठ्ठावीसावा मातंगाला पूर्वस्थितीवर आणले श्री गणेशाय नमः सिद्ध नामधारकाला म्हणाला त्यानंतर मातंगाने श्री गुरुंना विचारले स्वामी मला कोणत्या दूषित कर्मामुळे हीन यातीत जन्म मिळाला तेव्हा श्री त्याला हीन गती प्राप्त होण्यास कोण कोणती दुष्कर्मे कारणीभूत होतात आणि कोणत्या पापांमुळे कोणते रोग होतात यावर विस्तृत विवेचन केले त्याने विचारले गुरुदेव एखाद्या कडून चुकून पाप घडले तर त्याने काय करावे श्री गुरु म्हणाले ज्याला स्वतःच्या कुकर्माबद्दल खरोखरच पश्चाताप वाटतो त्याचे पाप संपूर्ण जळून जाते त्यानंतर श्रीगुरुंनी त्याला पापमुक्तीस्तव करावयाचे स्नान दान तपश्चर्या गुरुसेवा तीर्थयात्रा मंत्र पठण अशी अनेक प्रायश्चित्ते सांगितली कोणत्या प्रायश्चित्ताने कोणत्या दुष्कर्माचं परिमार्जन होते ते सविस्तर सांगितले श्री गुरु मातंगाला म्हणाले तू पूर्वी ब्राह्मण असताना गुरु गुरुनिंदा मातृपितृनिंदा असे अपराध केल्यामुळे अधोगती प्राप्त होऊन तुला सध्या मातंग म्हणून जन्म मिळाला आहे तू महिनाभर संगमावर स्नान कर म्हणजे तुझ्या पूर्वदोषाचे शालन होऊन तू पुन्हा ब्राह्मण कुळात येशील मातंग म्हणाला गुरुदेव तुमच्या कृपेने मला पूर्वजन्मस्मरण व ज्ञान प्राप्ती झाली मी तुम्हाला शरण आहे आता तुम्हीच माझा उद्धार करा विप्रस्तव देऊन मला धन्य करा तेव्हा श्रीगुरु म्हणाले सध्या तू मातंग आहेस तुला वेद म्हणता येत असले तरी समाज तुला ब्राह्मण म्हणून कधीच स्वीकारणार नाही लोक तुझी निंदा करतील विश्वामित्र जन्माने क्षत्रिय होते त्यांनी प्रदीर्घ तपश्चर्या केली ते स्वतःला ब्राह्मण समजायचे लोकांनी आपल्याला म्हणावे असे त्यांना नेहमी वाटायचे वशिष्ठ हे ऋषिकुळाचे अर्धव्य होते विश्वामित्रांनी त्यांना सल्ला विचारला ते म्हणाले शास्त्राने क्षत्रियांना तपश्चर्येसाठी मान्यता दिलेली नाही मग तुम्हाला ब्रह्मर्षी कसे म्हणणार तुम्ही ब्राह्मण जातीत जन्म घ्या व्रतबंध गायत्री जप आदी संस्कारांनी शुद्ध वा तपश्चर्या करा मगच तुम्हाला ब्रह्मर्षी म्हणता येईल वसिष्ठांच्या बोलण्याचा विश्वमित्रांना भयंकर राग आला एकदा ते वसिष्ठांचा वध करण्यासाठी गेले होते तेव्हा वसिष्ठांसारख्या ब्रह्मर्षींची हत्या केल्यास फार मोठे पातक लागेल मी आणखीनच पतित होईन असा विचार करून त्यांनी ते दुष्कर्म टाळले एकदा विश्वामित्रांनी वशिष्ठांना आपल्या घरी भोजनास बोलावले विश्वामित्रांच्या मनातून वैरभाव समूळ गेलेला आहे हे जाणून वशिष्ठांनी त्यांचे निमंत्रण स्वीकारले ते विश्वामित्रांना म्हणाले तुम्ही मस्तकावर सूर्याच्या उन्हाने शिजवलेले अन्न मी ग्रहण करी त्याप्रमाणे विश्वामित्रांनी केले असता सूर्यकिरणांच्या दाहकतेने त्यांचे शास्त्र शरीर जळून गेले मग त्यांनी योग बळाने ब्राह्मणाचा नवीन देह धारण केला वशिष्ठांनी त्यांच्या घरी भोजन केले त्यानंतर त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता मिळाली मातंगाला श्रीगुरूंचे म्हणणे पटले पण प्राप्त झालेले ज्ञान व विद्वत्तेचे सुख यांमुळे आपण पुन्हा मातंग व्हावे हे पटेना मी ब्राह्मण आहे मला पुन्हा हिन यातीत लोटू नका असा त्याने श्रीगुरूंपाशी हट्टच धरला त्याची पत्नी व मुले धावत तेथे आली पत्नी त्याच्यापाशी जाऊ लागली तेव्हा तो रागाने ओरडला खबरदार पुढे येशील तर मी ब्राह्मण आहे मला शिवण्याचं धाडस करू नकोस ते ऐकून त्याची पत्नी थक्कच झाली उपस्थितांनी तिला सर्व प्रकार सांगितला तेव्हा भविष्याच्या चिंतेने व्याकुळ होऊन तिने हंबरडा फोडला तिचा आक्रोश पाहून श्रीगुरूंनी मातंगाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला तो म्हणाला स्वामी ज्ञान प्राप्ती झाल्यावर मी ज्ञान भ्रष्ट कसा असा ऐकणार नाही मग त्याच्या सूचनेनुसार शिष्यांनी एका धनासक्त ब्राह्मणाला तेथे आणले श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला मातंगाच्या अंगावर स्वहस्ते पाणी ओतण्यास सांगितले त्याने नदीवरून घागर भरून आणली ती मातंगाच्या अंगावर रिकामी केली त्या पाण्याने श्रीगुरूंनी प्रोक्षण केले अभिमंत्रित भस्म धुवून गेले त्याचे जाती गेले तो आपल्या पत्नीपाशी गेला व म्हणाला तू इथे कशासाठी आलीस मी काय करतो आहे छे मला काहीच कळत नाही तो गोंधळलेल्या अवस्थेत आपल्या कुटुंबासह घरी गेला लोकही आश्चर्य व्यक्त करीत आपापल्या कामाला गेले तेव्हा त्रिविक्रम भारतीला त्याविषयी जाणून घेण्याची अधिक उत्सुकता आहे हे जाणून श्रीगुरु त्याला म्हणाले बाबा रे भस्माच्या प्रभावामुळे त्याला दिव्य ज्ञान व पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते त्याने पाण्याने स्नान करता त्याला सर्व गोष्टी विस्मृती झाली तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाला स्वामी कृपा करून भस्माचं महात्म्य विस्ताराने सांगा